आतमध्ये आल्यावरती बघू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची सीड्स ठेवलेले आहेत. असे तुम्ही बघू शकता इथे गारबी, कांचन, रतनगुंज, सिल्वर बॉटल, ब्राह्मी अशा वेगवेगळ्या औषधी झाडांचे पण सीड्स तुम्ही बघू शकता. इथे वेळू आहे, हा बघू शकता पळस, पळस झाड असतं त्याचं आहे. हे सगळी औषधी झाडांची सीड्स आहेत. इथे बघू शकता हिरव, चिरपाईन, ड्रॅगन बांबू, निलगिरी, सरू, तर या सगळ्या जे झाडं आहेत त्या झाडांची सीड्स तुम्ही बघू शकता. हे सगळे सीड्स तुम्ही बघू शकता, आतमध्ये हा हँडल करू शकता कशा प्रकारे सीड्स असतात. हे त्यांचे प्रदर्शन तुम्हाला इथे पाहायला भेटेल. मित्रांनो, हे आहे गोडी कुयरी, एक आंब्याची सीड सारखं वाटतं आहे. कुयरी म्हणजे कोकणी भाषेमध्ये आंब्याच्या सीडला बोलतात आणि ही एक आंब्याची सीडच असू शकते.